श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण आणलं आहे पंचगव्य सुगंधी धूप. या अगोदर आपण ओला धूप मी तुम्हाला दाखवलेला होता, दशांग धूप म्हणून होता तो, त्याबद्दल माहिती दिली आणि आपण आज पंचगव्य सुगंधी धूपबद्दल पाहणार आहोत. तर हे सुद्धा श्रीनिवासचं आहे. आपण स्वामी समर्थांचं जे दिंडोरीपर्यंत आहे तिथून जे काही घेतो ते श्रीनिवासचे असतात. तर यामध्ये काय काय मिक्स आहे, घी म्हणजे यामध्ये तूप आहे, दूध आहे, दही, त्याचबरोबर गोमूत्र, शेण, गुगल, म्हणजे गाईपासून जे काही आपल्याला मिळतं त्याच्यापासून हा आपला सुगंधी धूप तयार झालेला आहे. हे तुम्ही पूजेसाठी वापरू शकता आणि हे घरात आपल्या जर तुम्हाला वाटत असेल नकारात्मकता आहे त्यासाठी पण खूप चांगलं आहे. पैसा पाणी येत नसेल, घरासारखे भांडणे होत असतील तर हा धूप तुम्ही लावा, खूप छान आहे. मी नेहमी हा वापरत असते. तर आपण आता पाहूया यामध्ये कसा धूप आहे. सुक्का धूप आहे, काळी असते यामध्ये, अगोदर कशी ओली काळी होती अशाच असतात. तर हा एक स्टँड पण दिलेला आहे त्यांनी. पहा, हे अशा पद्धतीचं आहे, सुक्या काड्या आहेत ह्या. तर पहा, हा आपला आहे जो आहे तो सुक्का धूप आहे, छान आहे. पंचगव्य म्हणजे गाईपासून जे काही मिळतं आपल्याला, दूध, तूप, शेण, गोमूत्र, त्या सर्वापासून मिळून ह्या बनलेला आहे. खूप चांगला आहे. जर तुमच्या इथे जवळपास मठ असेल तर तिथून घेऊ शकता आणि नसेल तर तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्ही जिथून पूजेचे सामान घेतात त्यांना हे दाखवू शकता आणि त्यांना मागून आणायला सांगू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.